आई जी आपल्या मुलांसाठी रात्रंदिवस झटते, जी प्रत्येक क्षण त्यांचं भलं करण्यासाठी जगते, पण जर तीच आई अचानक आपल्या मुलांच्या जीवावर उठली तर काय होईल? मित्रांनो, अगदी असंच घडलं आहे या घटनेत. तेलंगणाच्या महबूबाबाद जिल्ह्यातील कोचीपुरम गावात अशीच भयंकर घटना घडली. या घटनेनं संपूर्ण गाव आणि परिसर हादरलं. दोन निरागस मुलांचे प्राण गेले. तिसऱ्याचा जीवावर अंधकारमय कट आखला गेला होता आणि या सर्व घटनेमागे त्याच निरागस मुलांची आई होती, जी प्रत्येकाला प्रेमळ दिसत होती, पण तिच्या मनात लपलेलं होतं एक भयंकर पाप. गावकऱ्यांना दिसायची फक्त एक दुःखी आई, पण या घटनेतील पोलिसांनी उघड केलेलं सत्य हे सर्वांसाठी धक्का देणारं होतं. एकाला पाण्यात ढकललं, दुसऱ्याला संपवलं आणि तिसऱ्यासाठी खास प्लॅन आखला गेला होता. आईच का खुनी बनली? काय आहे या घटनेमागचं रहस्य? नेमकी ही घटना काय आहे हे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. मित्रांनो, तेलंगणाचा महबूबाबाद जिल्ह्यातील कोच्चीपुरम गावात नरसिम्हा गंडे वय 40 वर्षे आणि त्याची पत्नी पद्मा गंडे वय 36 वर्षे हे दोघे राहत होते. नरसिम्हा हा एका सरकारी बँकेत चपराशी होता, तर पद्मा ही गृहिणी होती. त्यांना 3 मुले होती. मोठा मुलगा तिरू वय 9 वर्षे, मजवा मुलगा रघु वय 7 वर्षे आणि सर्वात लहान मुलगा येल्लय्या वय 4 वर्षे. त्या दोघांचा संसारात काही अलबेल नव्हतं. नरसिम्हा हा ड्युटीच्या कारणाने सतत बाहेर असायचा. पद्मा हीच तीनही मुलांचा सांभाळ करीत होती. पद्मा ही मुलांवर जीव लावत असली तरी तिच्या मनात मात्र काही विचित्र चालू होतं. पुढे या घटनेत झाले असे की 30 ऑगस्ट 2025ला सकाळी कोच्चीपुरम गावातील तलावाजवळ पद्माचा मजवा मुलगा रघुचा मृतदेह गावकऱ्यांना आढळला. हा मृतदेह पाहून सुरुवातीला सर्वांनाच दुर्दैवी अपघात वाटला, पण पोलिसांच्या तपासात तो मुलगा पहाटे 4 ते 5 वाजताच्या दरम्यान मृत झाल्याचे कळल्याने ही घटना पोलिसांनाही विचार करायला लावणारी होती. तिरूचा अपघात होता की घातपात असा प्रश्न सर्वांनाच पडला होता. या घटनेचा उलगडा होण्याचा आतच काही दिवसात अशी घटना घडली की त्या घटनेने गावकऱ्यांसोबत पोलीसही अचंबित झाले. 23 सप्टेंबर 2025च्या रात्री पद्माचा मोठा मुलगा तिरू पद्माचा शेजारी झोपलेला होता. त्या रात्री तिरूच्या मानेवर अचानक प्राणघातक वार झाल्याचे आढळले. म्हणून गावकऱ्यांनी आणि पद्माने तिरूला रुग्णालयात नेऊन पोलिसांत तक्रार दाखल केली की अज्ञात व्यक्तींनी हल्ला केला आहे म्हणून.
गावकऱ्यांना आणि पोलिसांना पद्माच्या घरी घडत असलेल्या या घटना पाहून त्यांना पद्मावरच संशय येत होता. म्हणून पोलिसांनी पद्माला चौकशीसाठी पोलीस स्टेशनला बोलावले. पण पोलिसांना मात्र या घटनेत काही ठोस पुरावे न मिळाल्याने त्यांनी पद्माला सोडून दिले व पोलीस तिच्यावर लक्ष ठेवून होते. पद्माच्या घरातील या दोन्ही घटनांची चर्चा गावभर चालू असतानाच 26 सप्टेंबर 2025च्या रात्री तिरू गळफास घेतल्याचे उघड झाले. एकापाठोपाठ सलग दोन मुलांचे मृत्यू झाल्याने या घटना गावकऱ्यांसाठी थरारक आणि धक्कादायक ठरत होत्या. ही घटना पाहता गावकऱ्यांचे डोळे भरून आले, पण पोलिसांचा संशय मात्र पद्मावर वाळत होता. पोलिसांनी या घटनेचा कसून तपास सुरू केला. पद्मा आणि तिचा नवरा नरसिम्हा या दोघांना चौकशीसाठी पोलीस स्टेशनला बोलावले. नरसिम्हाच्या चौकशीत त्याचे फोन रेकॉर्ड चेक केले असता त्याचे एका परस्त्रीशी संबंध असल्याचे पोलिसांना कळाले. त्यामुळे तो घराकडे व पत्नी आणि मुलांकडे दुर्लक्ष करीत सतत ड्युटीच्या कारणाने बाहेर असायचा. पण दोन्ही मुलांचा घातपातात नरसिंहाच्या विरोधात पोलिसांना एकही पुरावा मिळू शकला नाही. म्हणून पोलिसांनी तपासाची सूत्रे पद्माकडे वळवली. पद्माला पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच तिने दोन्ही मुलांचा हत्या मीच केले असल्याचे कबूल केले. पण या दोन्ही हत्येचे कारण ऐकून सर्वांनाच धक्का बसला. तिने पोलिसांना सांगितले की तीनही मुलांना संपवून मी पण आत्महत्या करणार होते. एकाला पाण्यात ढकललं, दुसऱ्याला फास लावला आणि तिसऱ्याला पण मी लवकरच संपवणार होते आणि मग मी माझ्या जीवनाचा अंत करणार होते. पद्माने तिसऱ्या मुलासाठी खास योजना आखली होती, पण पोलिसांनी सतत तिच्यावर लक्ष ठेवल्याने आणि पोलीस वेळीच सावध झाल्याने लहान मुलाचा जीव वाचला. गावकऱ्यांना मुळीच अपेक्षित नव्हतं की एक आई जी प्रेमाची प्रतिमा आहे तीच स्वतःच्या मुलावर प्राणघातक हात उचलू शकेल का? पण हे सर्व करण्यामागे मुख्य कारण होते तिचा घरातील सततचा मानसिक ताण, पती नरसिंहाचे मद्यपान आणि विवाहबाह्य संबंध. पुढे पोलिसांच्या चौकशीत समोर आले की नरसिंहा पद्माला सोडचिठ्ठी देऊन दुसरे लग्न करणार आहे. या कारणाने पद्मा मानसिक तणावात होती आणि त्यामुळे तिने हे टोकाचे पाऊल उचलले होते. अखेर पद्मा पोलिसांच्या ताब्यात आहे. तिच्यावर दोन मुलांचा खुनाचा आणि आत्महत्येचा प्रयत्नाचा गंभीर गुन्हा दाखल झाला आहे. तिसरा मुलगा सुरक्षित आहे, पण या घटनेचा धक्का आणि धडा गावकऱ्यांच्या मनात कायम राहणार आहे. पोलिसांनी पद्माला अटक केली असून या घटनेचा तपास पुढे सुरू आहे. पण मित्रांनो, या घटनेने मात्र गावकऱ्यांना आणि पोलिसांना एकच प्रश्न पडला आहे, आई जी प्रेमाची प्रतिमा आहे, ती कशी एवढी निर्दयी होऊ शकते? पद्माचा या कृत्याने संपूर्ण गाव हादरले. पण पोलीस तपासाने दाखवले की सत्य उघडणे आणि दुसऱ्या मुलाचा जीव वाचवणे किती महत्त्वाचे आहे. मित्रांनो, ही घटना फक्त एक क्राईम स्टोरी नाही, तर एक गंभीर धडा आहे. मानसिक ताण, कौटुंबिक संघर्ष आणि विवाहबाह्य संबंध किती भयंकर परिणाम घडवू शकतात याचे विदारक चित्र या घटनेतून आपणास पाहावयास मिळते. मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं खाली कमेंट करा आणि तुमचं मत सांगा. आणि हो मित्रांनो, अशा सनसनीखेज क्राईम स्टोरी पाहत राहण्यासाठी आमच्या crime story guruji या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.